युवा सेना, शिवसेनेच्या अधिकृत सर्व संघटना यांच्यातर्फे वारसा संस्कृतीचा नृत्य स्पर्धा 2024 आमदार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. केलेला आहे. गेल्या वर्षी आपण मंगळागौर कार्यक्रम केला होता आणि पुन्हा एकदा आमदार साहेबांनी या ठिकाणी महिलांचा कार्यक्रम आहे. महिलांना संधी द्या, महिलांना संधी द्या. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आमदार साहेबांसाठी. आमदार महेंद्र थोरवे. जिल्हा प्रमुख माननीय श्री संतोष शेठ भोईर यांचा हातोची सत्कार हरीजी काळे व राजूभाऊ गायकवाड.
आहे त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
खूप छान वाटतंय. सगळ्यात प्रथम मला इथे आयोजित केल्याबद्दल मी सगळ्या आयोजकांचे आभार मानते. आपल्या आमदार साहेब त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. मी गेली अनेक वर्ष टेलिव्हिजनवर काम करते, त्यामुळे बऱ्याच इव्हेंट्सला जाते, पण जेव्हा महिलांचा कुठला कार्यक्रम असेल तेव्हा मला खूप उत्सुकता असते.
सोमजाई माता ग्रुप, ब्रोन्झर ग्रुप, भूत हास्य, भूत हास्य क्लब मुळगाव, वीरेश्वर महिला ग्रुप वरची खोपोली. तर अशा सिक्वेन्स प्रमाणे ग्रुप असणारे आपले खूप अप आहे.
हा हास्य परिवार आहे म्हणजे आमच्या.
मग आम्हाला दाखवणार का? चला start, without mic, without mic. अजून खरंच.
त्या लाडक्या महिला भगिनींचं नाव या ठिकाणी घोषित करत आहे. त्या माझ्या भगिनी आहेत संगीता म्हात्रे, वेलविशर. कोण आहे संगीताताई?
या ठिकाणी आमदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संगीताताई म्हात्रे यांना या ठिकाणी साडी देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आमदार साहेबांची लाडकी बहीण. पुनश्च एकदा.
<laughs>
महेंद्र दुर्वे फाउंडेशन, शिवसेना, शिवसेना महिला आघाडी, शिवसेना 2000.